श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण आपल्या देवांना रोज अंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवापूजेचे काही नियम हे पाळले पाहिजे. आता हे नियम कोणते आहेत तर ते आपण अगदी छोटे छोटे नियम आहेत ते पाहणार आहोत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळते. घरामध्ये दररोज देवपूजा करतो, तुटकी फुटकी का होईना आपले आईवडील किंवा आजी आज आजोबा असतील तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकतो. आणि आपण असंही म्हणतो की देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना तर ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळालेच पाहिजे असे तर आपल्याला वाटते. या काही नियमांचे पालन केले पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळतं. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही, किंवा त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागलेले असतात, घरामध्ये अडचणी संपत नाहीत. तसेच हे दोष का लागतात तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून कळत न कळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या, तसंच देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करतो. सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे.
कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. जर तुम्ही ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू दे किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा बसतात देवपूजा करायला आणि ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात, परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या, त्यानंतर तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन तयार करा आणि त्या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, ज्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतंय, खाली बसू, देवपूजा तर करायची आहे, पाच दहा मिनिटाचे काम आहे, नाही बसायला घेतलं तरी काय होतं, परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत नकळत होत असते आणि त्याचे देखील दोष आपल्याला आपल्या घराला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागत असतात. तसेच बघा, देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन घेत जा. त्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेले अंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठी कटोरी किंवा एक तामण घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आटपतात. तर आपल्याला असं करायचं नाही. किंवा तुम्ही काय करता की एक कटोरी किंवा एक भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवता, सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असता. तर आपल्याला देवांना अशी सुद्धा आंघोळ घालायची नाही, ही सुद्धा चुकीचीच पद्धत आहे. त्यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष लागतात. तर बघा, देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एका तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते गंगाळ किंवा कटोरी कुठलीही भांडं असू द्या, ते भांडं घ्या. नंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरून पाणी ओता. त्या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे, अंघोळ घालून घ्यायची. नंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने त्या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून पाण्याने अंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एकदा छोटासा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग अंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना अंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्र अंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र अंघोळ करतो का? एका बादलीमध्ये सर्वजण अंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळही आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे, या हेतूनेच आपल्याला देवपूजाही करायची आहे. त्यानंतर बघा, आपण देवांना आंघोळ घातलेलं पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही. तुळशी मातेचे एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ते एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेस म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील तुम्हाला दोष लागतात. आता हे आंघोळ घातलेल्या देवाचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही हे थोडं थोडं करून पाणी ओतायचं आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिंगमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील, तर अशा वेळी त्यांनी त्यांच्या फ्लॅटखाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठमोठी झाडं असतील, गार्डन असेल, तर त्या ठिकाणी मोठ्या झाडाच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाहीत, तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, त्यामुळे आपल्याला या देवांच्या पाण्याचं पावित्र्य राखलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं.
कोणतं घ्यायचं? तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी अंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही अंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. अंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच दिवसांनी येतं किंवा आठ आठ दिवसांनी येतं तर त्यांनी काय करायचं, मग त्यांनी कसं करायचं की हे पाणी दररोज अंघोळ करून घ्यायचं. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही अंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवांसाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज अंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येतं असतं, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी अंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी त्यांनी त्या नळाने काढून घ्या ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलचे दोन थेंब टाकून घ्यायचे. तुम्ही देवांना अंघोळ घालू शकता अशा पाण्याने. जर चुकूनही आपल्याला बिना अंघोळीचे देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना अंघोळ करता हात लावता कामा नये आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशा चुका करू नका. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुमच्या देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी देवांना फुलं वाहे वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला त्या घरामध्येच देवघरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जन करायची आहेत. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या कुंडीमध्ये ही फुलं खड्डा करून पुरू शकता. म्हणजे बघा, याचं निर्माल्य पण होतं आणि त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात किंवा टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत, पायदळी देखील तुडवायची नाहीत, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. आता बघा, देवांच्या बाबतीत एवढ्या गोष्टी असतील तेवढ्या गोष्टी तुम्हाला त्याचं पावित्र्य राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू शकता किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथे ठेवायची आहेत. त्यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर दत्तांची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा असतो. त्याचबरोबर बाळकृष्णांची मूर्ती असेल, बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला अष्टगंध गुलाल लावायचा असतो. आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर आपल्याला कधीही चुकून हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. तुमच्या देवघरामध्ये जर शिवपिंड असेल तर आपल्याला त्याला भस्म लावायचा आहे. बघा, जो पांढरा भस्म असतो, चंदन असतं, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अबीर, बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. तर बघा, अजून जर आपल्या देवाऱ्यामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्यांना चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही, त्यांना अष्टगंध लावायचा आहे. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे. त्यानंतर बघा, या अशा छोट्या छोट्या गोष्टींचं पालन आपण केलं तर देवघरामध्ये आपल्याला जे काही देवपूजेचे पुण्यफल आहे ते प्राप्त होते. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते ती बरेच जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात आणि कचऱ्यामध्ये टाकतात. तर असं करायचं नाही. जी राख आहे ती आपल्याला धूप लावताना तयार झाली लावलेली तयार झालेली असेल अगरबत्तीची, तर ती तुमच्याकडे एखादे झाड असेल तर त्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकू शकता. याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील लागते, त्यामुळे आपल्याला त्याचे दोष लागत नाही. त्याचप्रमाणे देवांना आपल्याला कधीही शिळी फुलं अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो, बऱ्याच दिवशी ती फुलं वाहतो. फ्रीजमध्ये जी फुलं ताजी राहतात त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतं, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुलं जर काही जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवाला व्हायची नाही, ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर तुटलेली, खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं चुकूनही आपल्याला देवांना अर्पण करायची नाहीत. तर बघा, काही ठिकाणी असं असतं, लहान मुलं असतात, फुलं आणली की त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, तीच फुलं देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती कधीही हातात धरून व्हायची नसतात. आपल्याला फुलं एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर एक एक करून सर्व देवांना फुलं व्हायची आहेत. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या प आपण न कळत न कळत आपल्याकडून घडतात आणि त्यामुळे त्याचे दोष आपल्याला लागतात. तर बघा, आता आपल्याला देवपूजा करायला बसायचं त्यावेळेस आसन घ्यायचं आहे, असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. आता काहीच मंदिरांमध्ये जागेअभावी टांगलेली असतात तर ती मंदिरं किंवा उंच असतात, मग उभं राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची तर मग बसायला आसन कसं घ्यायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका. पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधी जमिनीवर ठेवायचा नसतो. मग दिवा कसा ठेवायचा? तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा आपल्याला ठेवताना खाली एक छोटीशी प्लेट ठेवा, त्यामुळे थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकता. तर बघा, अशा प्रकारे अगदी छोटे छोटे जे नियम आहेत या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे देवपूजा करतावेळी. त्यामुळे देवपूजेचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी ही जी माहिती तुम्हाला सांगितली, माहिती थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.